अण्णाभाऊ साठे यांचा 1 ऑगस्ट रोजी ईश्वरपूर येथे बसवलेला पुतळा कायमस्वरूपी व्हावा या मागणीसाठी प्रांत कार्यालयावरती संदीप पाटोळे, सुधाकर वायदंडे, सुभाष वायदंडे, नंदकुमार नांगरे, शंकर महापुरे, विजय चांदणे, प्रदीप साठे, संदीप ठोंबरे, तानाजी साठे, उत्तम चांदणे, विकास बल्लाळ, विनोद बल्लाळ, रवी बल्लाळ, बाबुराव बडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली टक्कर मोर्चा काढण्यात आला. यावेळी बापू बडेकर, राम देवकुळे, भास्कर चव्हाण यांनी टक्कर मारून डोकं फोडून घेतले व असंख्य कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात घुसले. यावेळी प्रशासनाची तारांबळ उडाली. यावेळी हजारो आंदोलक उपस्थित होते. आंदोलन पंचायत समितीपासून तहसीलदार कार्यालय असा काढण्यात आला. तहसीलदार व नगरपालिका सीओ यांनी पत्र स्वीकारले.
अण्णाभाऊचा अवमान जागा आमच्या हक्काची, जागा जागा आमच्या हक्काची. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. अण्णाभाऊ के सम्मान में हम हैं सब मैदान में. अण्णाभाऊ के सम्मान में
हम सब मैदान में.